ते अडीचशे ग्राम एवढं पनीर घेतले. पनीर मसाला करत आहोत हॉटेल स्टाईल, त्यासाठी पनीरचे तुकडे थोडेसे मोठे ठेवून घ्यायचे आहेत. इथे मी अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमच्यापेक्षा थोडी कमी हळद घातले, पाव चमचा एवढं मी इथे मीठ घालून घेतलेलं आहे. पनीरला मसाला, हळद आणि मीठ आधी लावून द्यायचं म्हणजे पनीरला चव छान येते. इथे आता मसाले लावून पाच ते सहा मिनिटं हे मसाले पनीरमध्ये छान मुरावे ह्यासाठी असेच ठेवून द्यायचे आहेत. दोन टोमॅटोची प्युरी करून घ्यायचे. एक पेस्ट तयार करते. पोहे खाण्याचा जो आपला चमचा असतो त्या चमच्याने एक चमचा बेसन घालून घेतले, अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमच्यापेक्षा थोडी कमी हळद घालून घेतली, एक चमचा धना पावडर घालून हे मसाले बेसनमध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. ही प्युरी आधी तयार करून ठेवायची आहे. इथे आता मी मसाले छान बेसनमध्ये मिक्स करून घेतले. त्यामध्ये थोडंसं पाणी घालून बेसनची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. बेसनमध्ये अजिबात गुठळ्या राहू द्यायच्या नाही, अगदी छान स्मूथ पेस्ट तयार झाली पाहिजे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब केला तर येणाऱ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहता येतील. इथे तुम्ही पाहू शकता इतपत पेस्ट केलेली आहे. पॅन गरम करायला ठेवलं, त्यामध्ये दोन चमचे तेल घालून घेतले. पनीरचे तुकडे पण पॅनमध्ये घालून घेतले. गॅस कमी ठेवलेला आहे. सगळ्या बाजूने एकसारखे असे हे शालो फ्राय करायचे आहेत. शालो फ्राय करताना डार्क सोनेरी रंगावरती शालो फ्राय करायचे नाही. असा पनीर ज्या वेळेस फ्राय करतो, पनीर शिळा असेल, शालो फ्राय केल्यावरती तो कडक चिवट होतो. तुम्हाला पनीर शालो फ्राय करून घालायचा नसेल, फक्त पनीरला मसाले लावून रेस्ट करायला ठेवा. तसंही तुम्ही पनीर मसाला बनवू शकता, तोही चवीला छानच लागतो. अर्धा चमचा जिरं घेतले, चार लवंगा, दोन छोटे दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत, एक मसाला वेलची, दोन तेजपत्ता, एक मोठी हिरवी मिरची मध्ये मी तुकडे करून घेतले. दोन पळी तेल गरम करून त्यामध्ये मी हे खडे मसाले घालून घेतले. गॅस एकदम कमी ठेवून अर्धा मिनिटभर मी तेलावरती परतून घेतले. दोन मोठे कांदे जमेल तेवढे मी बारीक चिरून घेतले, ते घालून घेतले. कांदा सोनेरी रंगावरती परतून झाल्यावर त्यामध्ये बेसनची पेस्ट केलेली आहे ती घालून घ्यायची आहे. बेसनची पेस्ट त्याला फोडणीमध्ये चांगली मिक्स करून घ्यायची आहे. तेल सुटेपर्यंत बेसन आहे ते सुद्धा चांगलं असं भाजलं जातं. इथे मी तेल सुटेपर्यंत ही पेस्ट चांगली फोडणीमध्ये अशी परतवून घेतलेली आहे. तुम्ही इथे बघू शकता. टोमॅटोची प्युरी घालून घ्यायची. टोमॅटोची प्युरी घालून ती तेल सुटेपर्यंत चांगली परतून घ्यायची. गॅस इथे कमीच ठेवायचा आहे. ह्यामध्ये दही घालायचं आहे. दही घालताना दही शक्यतो आंबट नसावं, ते गोड असावं. दही गोड असेल तर पनीर मसाला चवीला अप्रतिम तयार होतो. दही घालताना तुम्ही एकदा गॅस बंद करून घ्या किंवा एकदम गॅस कमी ठेवून दही घाला. फोडणीमध्ये अजिबात मसाले घातले नाही, बेसनची ग्रेव्ही केली त्यामध्ये मसाले घातले आणि पनीर मसाला लावून घेतलेला आहे.
बेसनची ग्रेव्ही केली, त्यामध्ये मसाले मिक्स करून घातल्यामुळे ग्रेव्हीला किती छान असा रंग आलेला आहे. दही घालून घेतलेला आहे. गॅस एकदम कमीच ठेवले. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही गॅस बंद करून दही ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घ्या. एक मिनिटासाठी गॅस एकदम कमी ठेवून झाकण ठेवून घ्या. ग्रेव्हीला छान अशी तेलाची तरी येईल. इथे झाकण मी काढून घेतले. पुन्हा अशी मी ग्रेव्ही मिक्स करून घेतली. ह्यामध्ये पाणी घालायचे. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी दोन चमचे पाणी घालून ते घालून घेतलं, ज्या भांड्यामध्ये आपण टोमॅटोची प्युरी केली होती. आता हे पाणी घालून मिक्स करून घेतलंय. अजून मी एक पेला एवढं पाणी ह्या ग्रेव्हीमध्ये घालून घेते. तुम्हाला रस्सा कितपत सैल दाटसर हवा आहे त्यानुसार तुम्ही पाणी घालून घ्या. पनीर मसाला सैल नसतो, तो घट्टच असतो, त्यामुळे जास्त सैल करू नका. बेसन आहे त्याची पेस्ट करून घातली, त्यामुळे अजिबात पाणी वेगळं मसाला वेगळा असं होत नाही. ग्रेव्ही छान दाटसर अशी तयार होते. एक चमचा मीठ घातले, तुम्ही चवीनुसार मीठ घालून घ्या. शेवटी आपल्याला आपले जे शालो फ्राय केलेले पनीरचे तुकडे आहेत ना ते घालून घ्यायचे. पनीरचे तुकडे घालून हलक्या हातावरती ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घ्यायचे. लो टू मीडियमच्या मध्ये ठेवून झाकण ठेवून पाच ते सहा मिनिटं भाजी शिजवून घ्यायची आहे. जो मसाला आहे तो पनीरमध्ये छान आतमध्ये मुरला जातो. झाकण ठेवल्यावरती पनीर मसाला चवीला छान तयार होतो. अजून एक मसाला घालायचा आहे, तो मसाला सगळ्यात शेवटी घालायचा आहे. भाजी शिजल्यावर, भाजी तयार झाल्यावरच शेवटी किचन किंग मसाला घालून घ्यायचा. मी एक चमचा एवढा हा किचन किंग मसाला घातलाय. एक चमचा कसुरी मेथी घेतलेली आहे, हातावरती चुरून घालून घ्यायची आहे. मसाला कसुरी मेथी पनीर मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायची. मिक्स करून झाल्यावरती गॅस कमी ठेवून फक्त एक मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे. त्यामुळे मसाल्याचा आणि कसुरी मेथीचा स्वाद. किचन किंग मसाला घातलाय. तुम्हाला हवा असल्यास तुम्ही इथे गरम मसाला सुद्धा घालू शकता. पनीर मसाला हॉटेल स्टाईल तयार झाला. बटाट्याची रस्सा भाजी करण्यासाठी ते चार बटाटे उकडून त्याची साल काढून घेतले. बटाट्याच्या मध्यम साईजमध्ये फोडी करून घ्यायच्या आहे. बटाट्याच्या फोडी एकदम मोठ्याही ठेवायच्या नाही आणि एकदम बारीकही करायच्या नाही, तर मध्यम अशा फोडी करून घ्यायच्या आहेत. तुम्ही इथे पाहू शकता इतपत मी जाड अशा फोडी ठेवलेल्या आहेत. तीन बटाटे आहेत त्याच्यासुद्धा ह्या साईजमध्ये सगळ्या फोडी करून घेते. एका साईजमध्ये सगळ्या बटाट्याच्या फोडी करून घ्यायच्या आहेत. आता ही बटाट्याची भाजी चविष्ट व्हावी, बटाट्यांना सुद्धा चव यावी त्यासाठी मी इथे अर्धा चमचा लाल तिखट घातलाय, अर्धा चमचा गरम मसाला आणि छोटा पाव चमचा हळद घातलेली आहे आणि अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. असा मसाला मीठ बटाट्यांना लावून घेतल्यामुळे बटाट्याला चव छान येते. पाच ते सात मिनिटं असेच ठेवून द्यायचे. तुमच्याकडे वेळ असेल तुम्ही दहा मिनिटं ठेवला तरी सुद्धा चालेल.
मसाले आणि मीठ आतपर्यंत बटाट्यांमध्ये मुरत, भाजीला सुद्धा चव छान येते. दोन चमचे तेल गरम करून घेतले. बटाटे मसाला लावलेले दोन मिनिटं परतून घ्यायचे तेलावरती. असे बटाटे तेलावरती हलके हाताने मिक्स करत सगळे परतून घ्यायचे. हे भाजीला अजून चव येते. ह्या छोट्या छोट्या ट्रिक्स आहेत त्या तुम्ही फॉलो करून एकदा माझ्या ह्या पद्धतीमध्ये बटाट्याची भाजी करून बघा. चवीला अप्रतिम अशी होते. अगदी बोटं चाटून पुसून खाल इतकी भाजी चवीला छान लागते. दोन मिनिटं बटाटे जे आहेत ते चांगले तेलावरती परतून घेतलेले आहेत. आता मी हे काढून घेते. त्याच कढईमध्ये एक चमचा तेल अजून घालून घेतलं आणि अर्धा चमचा जिरं घातलं. जिरं छान फुल एक मोठा कांदा बारीक चिरून घ्यायचा, तो घालून घ्यायचा आहे. कांदा छान तांबूस रंगावरती परतून घ्यायचा आहे. गॅस मी मध्यमच ठेवलेली आहे. कांदा तांबूस रंगावरती परतताना ह्यामध्ये सात आठ कढीपत्त्याची पाने आणि छोटा पाव चमचा एवढा हिंग घालायचा आहे. बटाट्याची भाजीला चव सुद्धा खूप छान येते म्हणून मी इथे छोटा पाव चमचा हिंग घातलाय. हिंग कढीपत्ता परतून घ्यायचा आहे. गॅस मी आता कमीच ठेवलेला आहे. कांदा तांबूस रंगावरती परतून झालाय. अर्धा चमचा आलं लसूणची पेस्ट घालायची आहे. ती फक्त एक मिनिटभर परतून घ्यायचे. तिचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायची आहे. एक मिनिटभर मी चांगली आलं लसूणची पेस्ट आहे ती परतून घेतली. ह्यामध्ये काही सुके मसाले घालायचे आहेत. मी इथे अर्धा चमचा लाल तिखट घेतले. आपण बटाट्यांना सुद्धा मसाले लावलेले आहेत त्यामुळे मी लाल तिखट कमीच घेतलेला आहे. एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, छोटा पाव चमचा हळद घेतली. धना पावडर लावले नव्हते म्हणून मी एक चमचा एवढी आता घालून घेतली. मसाला अर्धा मिनिटभर असे परतून घ्यायचे आहेत. टोमॅटो घालायचा आहे. मी इथे दोन मध्यम साईजचे टोमॅटो बारीक चिरून घेतले होते ते घालून घेतले. भाजीमध्ये टोमॅटोची प्युरी न घालता टोमॅटो एकदम बारीक चिरून घालायचे. एकदम मऊ शिजवून घ्यायचे. टोमॅटो अगदी पटकन मऊ व्हावा यासाठी मी ह्यावरती गॅस एकदम कमी ठेवून झाकण ठेवणार आहे. झाकण ठेवल्याने टोमॅटो जे आहे ते छान मऊ असे शिजले जातील. तर मी एक मिनिटभरासाठी झाकण ठेवून घेते. एक मिनिट झाला चेक करून पाहायचं आहे टोमॅटो कितपत आपले शिजले आहेत ते. झाकण काढून बघितलं, टोमॅटो अगदी छान असा मऊ शिजलेला आहे. दोन मिनिटं झाकण ठेवून हे टोमॅटो चांगले शिजवून घेतले. जे बटाटे तेलावरती परतून घेतले होते मसाला लावून यामध्ये एक चमचा एवढेच घालायचे. पाच ते सहा फोडी मी घालून घेतलेले आहेत. बटाटा तुम्ही चमच्याने किंवा एखाद्या ग्लासने सुद्धा मिक्स करून घेऊ शकता. बटाट्याची फोड राहिली नाही पाहिजे, तर तो छान असा मॅश झाला पाहिजे. पावभाजीचं मॅशर असतं ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता किंवा एखाद्या ग्लासाने तुम्ही हे मॅश करून घेऊ शकता. बटाटा एकदम छान असा मॅश झाला की भाजीला चव छान येते. बटाटा चांगला मॅश करून घेतला, रस्सा वेगळा भाजी वेगळी असं होत नाही. मसाला मी चांगला तेल सुटेपर्यंत परतून घेतलेला होता. बटाट्याच्या फोडी परतून घेतल्या होत्या तेलावरती त्या घालून घ्यायच्या. हलक्या हातावरती ह्या मिक्स करून घ्यायच्या आहेत. बटाट्याच्या फोडी भाजीमध्ये घालताना जास्त मोठ्या किंवा एकदम बारीक सुद्धा नाही करायच्या, तर त्या मध्यम ठेवल्या की भाजीमध्ये दिसायला सुद्धा बटाट्याच्या फोडी छान दिसतात. मसाला आहे तो सगळ्या बटाट्यांना छान असा कोट झालेला आहे. पाणी घालायचंय. पाणी घालताना गरम पाणीच घालून घ्या, म्हणजे भाजीला तरी खूप छान येईल. भाजी लागली होती ती सुद्धा मी काढून घेतली. आता आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. तुम्ही रस्सा बघाल तर तुम्हाला आत्ता तो पातळ दिसेल, पण ही भाजी झाल्यानंतर थंड झाली की रस्सा दाटसर होतो, त्यानुसार तुम्ही पाणी घालून घ्या. इथे मी अजून अर्धा पेला एवढं पाणी घालून घेतलेलं आहे. मी टोटल दीड पेला एवढं पाणी भाजीमध्ये घालून घेतलं. मी काळं मीठ घातलेलं आहे. काळ्या मिठामुळे भाजीला चव छान येते. काळं मीठ नसेल तुम्ही साधं मीठ घातलं तरी सुद्धा चालेल. मीठ घालून मिक्स करून घेतली. बटाटा तर शिजलेलाच आहे, पण जो आपण बटाट्याचा मसाला तयार केला तो भाजीमध्ये छान मिळून येण्यासाठी चार ते पाच मिनिटं गॅस लो टू मीडियम ठेवून भाजी शिजवून घ्यायचे. भाजी एक चमचा किचन किंग मसाला घातलाय. किचन किंग मसाला शेवटी घालून घ्यायचा आहे, त्यामुळे भाजीला खूप छान अशी चव येते. भाजीमध्ये गरम मसाला घातलेला आहे, त्यामुळे भाजीला चव छान येते. मग किचन किंग मसाला तुम्ही नाही घातला तरी सुद्धा चालेल. किचन किंग मसाला घालून मिक्स करून घेतला. भाजीवरती झाकण ठेवून घ्यायचं आहे. एक वाफ काढली की गॅस बंद करायचा आणि पाच मिनिटं भाजी तशीच झाकून ठेवायची. शेवटी मसाला घातलाय त्याचा छान स्वाद भाजीमध्ये येतो, म्हणून आपल्याला एकच वाफ काढून पाच मिनिटं भाजी झाकून ठेवायची. करून घेतलेला आहे. वरून कोथिंबीर घातली. मी तुम्हाला भाजी सर्व करून दाखवते. तुम्ही भाजीचा कलर बघाल तर अगदी छान कलर आलेला आहे. तुम्ही इथे बघू शकता आपण बटाटा चांगला मसाल्यामध्ये मॅश करून घेतला, त्यामुळे रस्सा वेगळा भाजी वेगळी असं झालं नाही, तर दाटसर भाजीचा रस्सा तयार झाला.